राज्यातील शाळांसाठी स्पर्धेचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि या स्पर्धेसाठी प्रथम क्रमांक, द्वितीय क्रमांक, तृतीय क्रमांकासह प्रोत्साहनपर सुद्धा बक्षीस देण्यात आलेलं आहे. तालुका आणि जिल्हा स्तरावर होणाऱ्या या स्पर्धेच्या अनुषंगाने आजच्या या व्हिडिओमध्ये आपण महत्त्वाची अशी माहिती जाणून घेणार आहोत. आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो, नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आज आपण शालेय शिक्षण व क्रीडा विभागाचा 5 जून 2025चा एक महत्त्वाचा असा शासन निर्णय जाणून घेणार आहोत. या शासन निर्णयाच्या माध्यमातून शाळांमध्ये होणाऱ्या विविध स्पर्धांच्या संदर्भातली महत्त्वाची माहिती आपण जाणून घेऊ शकता. अशाच प्रकारचे विविध शासन निर्णय जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या निमित्तानं करतो आहे. शासन निर्णय आहे, प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण योजनेअंतर्गत राज्यातील सर्व पात्र शाळांमध्ये परसबागा निर्माण करण्यास प्रोत्साहन मिळण्यासाठी खालीलप्रमाणे निर्णय घेण्यात येत आहे. राज्यातील सर्व शाळांमध्ये परसबागा निर्माण करून सदर परसबागांमधून उत्पादित ताजा भाजीपाला यांचा वापर शालेय पोषण आहारामध्ये करण्यात यावा. प्रस्तुत उपक्रमाकरिता शाळांनी नजीकचे कृषी विज्ञान केंद्र, कृषी शाळा, कृषी विभागातील कृषी सहाय्यक, पर्यवेक्षक, कृषी क्षेत्रात काम करणाऱ्या अशासकीय संस्था, सेंद्रिय शेती करणारे पालक, शेतकरी, कृषी तज्ज्ञ यांचे मार्गदर्शन व सहकार्य घेण्यात यावे. राज्यात उत्कृष्ट परसबागा तयार होण्यासाठी सदर परसबाग उपक्रमास प्रोत्साहन देणे आवश्यक आहे. याकरिता उत्कृष्ट परसबाग स्पर्धांचं तालुका व जिल्हा स्तरांवर आयोजन करण्यात यावे. त्या दृष्टीने उत्कृष्ट परसबाग स्पर्धेकरिता खालीलप्रमाणे बक्षिसांची रक्कम निश्चित करण्यास मान्यता देण्यात येत आहे. तालुका स्तरावर प्रथम क्रमांक 11,000, द्वितीय क्रमांक 8,000, तृतीय क्रमांक 5,000 आणि प्रोत्साहनपर प्रत्येकी 3 शाळांना 2,000. तर जिल्हा स्तरावर प्रथम क्रमांक 21,000, द्वितीय क्रमांक 15,000, तृतीय क्रमांक 11,000 आणि प्रोत्साहनपर प्रत्येकी 3 शाळांना 3,000 रुपये अशा प्रकारे बक्षिसाची रक्कम आपल्याला या ठिकाणी दिसत आहे.
प्रस्तुत परसबाग स्पर्धेचं मूल्यांकन करण्यासाठी शिक्षण, कृषी, आरोग्य विभागातील अधिकारी तसेच आहार तज्ज्ञ व स्थानिक प्रगतिशील शेतकरी यांची समिती गठीत करण्यात यावी. तसेच उत्कृष्ट परसबागांचे मूल्यांकन पुढील निकषांच्या आधारे करण्यात यावे. या ठिकाणी निकष कोणते आहेत ते आपण स्क्रीनवर पाहू शकता. अशा प्रकारचे 100 गुण आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. तालुका स्तरावरील स्पर्धेचं मूल्यांकन करून माहे ऑक्टोबर 2025 अखेर तालुकास्तरीय विजेत्या शाळांची नावे संबंधित गट शिक्षणाधिकारी, अधीक्षक शालेय पोषण आहार यांनी घोषित करावीत. तसेच तालुका स्तरावरील प्रथम क्रमांक विजेत्या शाळेतील परसबागेची तपासणी करून जिल्हास्तरीय स्पर्धेचा अंतिम निकाल नोव्हेंबर 2025 अखेर जाहीर करण्याची जबाबदारी संबंधित जिल्ह्याचे शिक्षणाधिकारी प्राथमिक यांची राहील. सदर स्पर्धा विहित कालमर्यादेत पूर्ण होण्यासाठी क्षेत्रीय स्तरावर आवश्यक त्या सविस्तर सूचना देण्याची कार्यवाही शिक्षण संचालक प्राथमिक, महाराष्ट्र राज्य, पुणे यांनी करावी. प्रस्तुत उपक्रमाकरिता येणारा खर्च सन 2025-26 या आर्थिक वर्षाकरिता केंद्र शासनाच्या योजनेअंतर्गत व्यवस्थापन संनियंत्रण व मूल्यमापन या घटकासाठी मंजूर केलेल्या निधीतून अदा करण्यास शिक्षण संचालक प्राथमिक यांना मान्यता देण्यात येत आहे. विजेत्या शाळांना त्यांची बक्षिसाची रक्कम माहे डिसेंबर 2025 अखेर अदा करण्याची दक्षता शिक्षण संचालक प्राथमिक यांनी घ्यावी. अशा प्रकारचा हा शालेय शिक्षण व क्रीडा विभागाचा महत्त्वाचा असा शासन निर्णय आहे. सदर शासन निर्णय महाराष्ट्र शासनाच्या संकेतस्थळावर संकेतांकाच्या सहाय्यानं आपण पाहू शकता. सदर शासन निर्णय आपण या ठिकाणी जाणून घेतल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.